मित्रांनो, पेशवेपद म्हणजे नेमकं काय असं लोकांना मी विचारते, किंवा पेशवाई म्हणजे नेमकं काय हे विचारते, पेशवे किती होऊन गेले हेही मी विचारते, तसंच पहिल्या बाजीरावाचं नाव नेमकं काय आहे हाच मी प्रश्न आता लोकांना विचारणार आहे. यांचं मत आहे त्या बाबांना विचारा म्हणून विचारूया. पेशवाई माहिती आहे तुम्हाला?
पेशवाई.
हा,
हो, आहे ना.
काय होती पेशवाई?
पेशवाई मराठ्यांचं राज्य होतं.
मराठ्यांचं राज्य होतं. पहिल्या पेशव्याचं नाव काय होतं माहितीये का?
बाजीराव.
बाजीराव. नाही, पहिल्या बाजीरावाचं नाव बाजीराव होतं हे तर बरोबर उत्तर आहे खरं तर, पण त्याचं खरं नाव काय होतं कोणी सांगू शकेल मला? पुढे जाऊया जरा आपण. ताई, नाव तुमचं?
कोमल.
कोमल ताई, marathi आहात?
हां.
बरं, मला सांगा पहिल्या बाजीरावाचं नाव काय होतं माहितीये का?
पहिल्या बाजीरावाचं नाव. पहिल्या बाजीरावाचं म्हणजे?
पहिल्या बाजीरावाचं नाव होतं, त्याला पहिला बाजीराव म्हणायचे. बाजीराव ही एक पदवीच होती थोडक्यात.
ओके, नाही मला नाही.
नाही माहिती? खूप बाजीराव होऊन गेले माहिती ना, पहिला दुसरा बाजीराव. त्यातल्या पहिल्या बाजीरावाचं नाव काय होतं हा माझा प्रश्न आहे. तुम्हाला माहितीये पहिल्या बाजीरावाचं नाव काय होतं?
पहिला बाजीरावा नावाचा
बाजीराव मस्तानी मधला जो बाजीराव होता त्याचं नाव काय? तो पहिला बाजीराव.
एक्झॅक्ट नाही आयडिया.
नाही माहिती, हरकत नाही, पुढे विचारूया. काकू इथनच युटर्न मारू नका. नाव सांगा.
कमाल किरण जाधव.
कमलताई, मला सांगा पहिल्या बाजीरावाचं नाव काय होतं माहितीये तुम्हाला?
नाही सांगता येत.
नाही सांगता येणार. पेशवाईबद्दल काही माहिती आहे?
शिवाजी महाराज खाली एवढं.
शिवाजी महाराजांबद्दल माहिती आहे, पेशवाईशी काही आमचं देणं घेणं नाही. तुम्हाला माहिती आहे दादा पहिल्या पेशव्यांचं नाव काय होतं? पहिल्या बाजीरावाचं नाव काय होतं?
बाजीराव माहिती, पण पहिला पेशवा माहिती नाही.
नाही माहिती. बरं काकू पुढे या ना. पेशवाईबद्दल काही माहिती आहे का हो तुम्हाला? काही नाही माहिती. पेशवाई साडी तरी माहिती आहे?
हो.
साडी माहिती आहे ना? अरे वा. बरं, पहिल्या पेशव्याचं नाव माहिती आहे बाजीरावाचं?
नाही.
पहिल्या बाजीरावाचं नाव माहिती नाही. इकडे विचारूया, अजून एक काकू आहेत आपल्यासोबत. काकू नाव काय? काकू नाव? नाव
कशामध्ये काय माहीत.
काही माहिती नाही. आधीच त्यांनी हात वर केले, मला काही माहिती नाही, मला काही विचारू नका. नाव सांगा तुमचं मला.
वैशाली देशमुख.
वैशाली ताई, तुम्हाला बाजीरावाबद्दल काही माहिती आहे? पहिल्या बाजीरावाबद्दल?
पेशवे काळातले ते होते ना बाजीराव.
पेशवेच होते ते, पेशवे काळातली काय ते पेशवेच होते. पहिल्या बाजीरावाचं नाव माहितीये का?
नाही आठवत नाही.
नाही माहिती. मित्रांनो, बरेच पेशवे होऊन गेले आणि त्यातला जो पहिला बाजीराव होता म्हणजे थोरल्या बाजीरावाच्या नंतरचा, त्याचं नाव होतं विसाजी. फार कमी जणांना हे उत्तर माहिती असणार आहे, मला माहिती आहे. तुम्ही सुद्धा घरात जरा प्रयत्न करा आणि अजून आपल्या पेशवाईबद्दल जाणून घ्या. धन्यवाद.